विरार येथील रमाबाई अपार्टमेंट दुर्घटनाग्रस्तांना महापालिकेकडून आर्थिक मदत व भोगवटा प्रमाणपत्रांचे वाटप. वसई विरार शहर महानगरपालिका हद्दीतील प्रभाग समिती सी मधील नारंगी रोड, विरार पूर्व येथील रमाबाई अपार्टमेंटचा मागील भाग कोसळून झालेल्या भीषण दुर्घटनेनंतर बाधित कुटुंबांना मदतीचा हात देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. दिनांक 29 ऑगस्ट रोजी पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री गणेश नाईक यांनी अपघातात जखमी झालेल्या व्यक्तींना रुग्णालयात भेट दिली व त्यांची विचारपूस केली. त्यानंतर महानगरपालिका मुख्यालयात घेतलेल्या आढावा बैठकीत त्यांनी दुर्घटनेतील बाधितांना तत्काळ मदत मिळावी तसेच अशा दुर्घटना टाळण्यासाठी प्रशासनाने कठोर कारवाई करावी अशा स्पष्ट सूचना दिल्या. यावेळी बाधितांना म्हाडाच्या इमारतींमध्ये पर्यायी निवास उपलब्ध करून देण्यासाठी कॅबिनेट बैठकीत प्रस्ताव सादर करण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले. माननीय पालकमंत्र्यांच्या सूचनेनुसार आणि आयुक्त श्री मनोज कुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 30 ऑगस्ट रोजी महानगरपालिकेच्या वतीने दुर्घटनाग्रस्त 27 जणांना भोगवटा प्रमाणपत्रे वाटप करण्यात आली. तसेच 59 बाधित कुटुंबांना प्रत्येकी 20,000 रुपयांच्या आर्थिक मदतीचे धनादेश प्रदान करण्यात आले. या मदत कार्यामुळे अचानक आलेल्या संकटात बेघर झालेल्या रहिवाशांना थोडासा दिलासा मिळाला असून आगामी काळात सुरक्षित निवासाचा प्रश्न सोडवण्यासाठी शासन आणि महानगरपालिका ठोस उपाययोजना करणार असल्याचेही प्रशासनाने स्पष्ट केले.